हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोणत्याही पिठाचा वापर न करता एकदम भन्नाट अशी ही रेसिपी दाखवणार आहे. हा नाश्त्याचा पदार्थ इतका कमाल होतो की एकदा केल्यानंतर तुम्ही रोज म्हटलं तरी कराल. खायला तर छान लागतोच, पण करायलासुद्धा खूप जास्त सोपा आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा पदार्थ केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुम्हाला कसा वाटला ते. खूप कमाल आहे. जास्त वेळ न घालवता आपण लगेचच चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, त्यासाठी मी एक वाटीभर वाटाणा घेतलेला आहे. फ्रेश वाटाणा घ्यायचा आहे आपल्याला. वाटाणा सोलून घेतलेला आहे मी इथे हा. आता तुम्ही कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेऊ शकता, पण वाटाणा ज्या वाटीच्या प्रमाणाने घेताय, म्हणजे ज्या वाटीने तुम्ही वाटाणा घेणारे मोजून, त्याच वाटीने पुढचं साहित्य तुम्हाला मोजून घ्यायचे. इथे बघा, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक लसणाची पाकळी घेतली आहे. आता मिरच्या, लसूण आणि वाटाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वाटाणा तोपर्यंत भाजायचा जोपर्यंत त्याला छान डाग पडत नाहीत आणि हा वाटाणा आपल्याला असा भाजूनच शिजवून घ्यायचा आहे. बघा, वाटाणा 90% शिजला गेला पाहिजे याची काळजी घ्या. आता अशा पद्धतीने मी गॅस मीडियम ठेवून छान हा वाटाणा भाजून घेणार आहे. 2-2 मिनिटाने असा कंटिन्यू हलवत राहायचा, म्हणजे हा वाटाणा खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित सगळीकडून भाजला जाईल. छान डाग पडेपर्यंत वाटाणा भाजून घेतला की मग तो शिजलेला असतो. बघा, इथे मी छान असा हा वाटाणा भाजून घेतलाय. आता आपण एका प्लेटमध्ये हा वाटाणा काढून घेऊया. तर बघा, प्लेटमध्ये मी हा वाटाणा काढून घेते. वाटाणा थोडा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. आता याच कढईमध्ये मी 1.5 वाटी इतपत पाणी घेणार आहे. ज्या वाटीने आपण वाटाणा मोजून घेतला होता ना, त्याच वाटीने 1.5 वाटी इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, इथे मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही पदार्थ ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी इथे मी चिली फ्लेक्स घातलेलं आहे. असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण तेल मात्र आवर्जून घाला. इथे मी जवळपास 2 चमचे इतपत तेल घालून घेणार आहे. आता बघा, यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी मीठ घालून घेतलं. भरपूर कट केलेली कोथिंबीर घालूया. गॅस मोठा ठेवायचा आहे, पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. बघा, पाणी आपलं छान गरम झालं आहे. गॅस मीडियम केला आहे आता मी. यामध्ये आपण त्याच वाटीने मोजून 1 वाटी इतपत रवा घेतलेला आहे.
बघा, एक वाटी रवा घेतला आहे तर त्याला आपण 1.5 वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं झाकण ठेवून बारीक गॅसवरच आपल्याला हे 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचे. बघा, गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवली आहे मी. एक 3-4 मिनटं ते शिजून देऊया. तोपर्यंत वटाणा, मिरची आणि लसूण मॅशरमध्ये छान असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, इथे मी संपूर्ण वटाणा घेतलेला आहे. आता आपण हा छान बारीक करून घेऊया. तुम्ही मिक्सरला फिरवलात तरी चालेल, ऑन ऑफ मोडवरती मिक्सरला फिरवून घेतलात वटाणा तरी चालणार आहे. फक्त एवढंच आहे की खूप बारीक करायचं नाही आहे, दाणेदार असा वटाणा आपला राहिला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी हा वटाणा व्यवस्थित असा बारीक करून घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा वटाणा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे मी एका बाऊलमध्ये हा वटाणा आता काढून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. सबस्क्राईब आणि लाईक करायला एक सेकंदही लागणार नाही, त्यामुळे प्लीज नक्की हक्काने सांगते, लाईक आणि सबस्क्राईब करा. आता इथे बघा, चवीनुसार आपण मीठ घालून घेतलं. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चाट मसाला ॲड करायचा आहे, जवळपास 1 चमचा. चाट मसाला नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालणार आहे, किंवा चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडर असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. यामध्ये बाकीचे कसलेही जास्तीचे मसाले घालायचे नाही आहेत, म्हणजे आपण जी रेसिपी करतोय किंवा जी कचोरी करतोय ती अगदी छान होईल. बघा, हे व्यवस्थित हलवून घेतलं, छान असं मॅश करून घेतलं मी. त्यानंतरनं ते साईडला ठेवून देऊया. आपला इथे रवासुद्धा बघा परफेक्ट असा झालेला आहे. एक 4 मिनटं मी बारीक गॅसवरती हा रवा छान शिजवून घेतला आहे. पाण्याचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण सेम ठेवा, पाणी अजिबात जास्तीचं घालू नका, नाहीतर मग रवा पातळ होऊ शकतो. आणि इथे बारीक रवा वापरला आहे मी, शक्यतो बारीक रवाच घ्या. आता बघा, हे छान असं मिक्स करून घेतलं मी, गॅस बंद केला. पुन्हा हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे रवासुद्धा आपल्याला जरा कोमट करून घ्यायचा आहे. खूप गरम रवा हाताने मळता येणार नाही, त्यामुळे थोडासा कोमट करून घेऊया. तर बघा, इथे मी मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे लवकर थंड होईल. बऱ्यापैकी गरम आहे रवा, असा खूप थंड होऊन देऊ नका, थोडा गरम गरम असतानाच हा मळायला घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडासा तेलाचा हात घेतलात तरी चालेल, आणि जर गरज लागलीच, तुम्हाला वाटलं की पाणी खूप कमी वाटतंय तर थोडंसं पाणी घेतलं तरी चालेल. पण इथे मी तेल किंवा पाणी काहीही न घेता अशा पद्धतीने हे मळून घेतलं आहे बघा.
ह्या पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटीला 1.5 वाटी इतपत पाणी घ्यायचं. बघा आता मी हे व्यवस्थित असं मळून घेते. छान मळून झालेला आहे हा गोळा. आता आपण यातनं जशी आपण चपाती करण्यासाठी पेढा घेतो ना, अगदी त्या पद्धतीने एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो हातावरती अशा पद्धतीने थोडा मळून घ्यायचा. बघा आता आपण पुरणपोळी करताना कसा चपातीचा उंडा तयार करतो अगदी त्या पद्धतीने करून घ्यायचे आपल्याला हे. बघा ह्याची एक वाटी तयार करून घेतली मी अशी, कडा थोड्या पातळ करायच्या आणि यामध्ये आपण जे करून ठेवलेलं सारण आहे ते घालून घ्यायचे. तर बघा इथे मी हे करून ठेवलेलं जे सारण आहे ते 2 चमचे इतपत घालून घेतलं. आता आपण हे हलक्या हाताने अशा पद्धतीने बघा प्रेस करत जसं आपण पुरणाचा उंडा तयार करतो ना अगदी त्या पद्धतीने करून घ्यायचे. तर बघा अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित असं करून घ्या. जर तुमचा रवा व्यवस्थित शिजलेला असेल तर अजिबात हे तुटणार नाही किंवा फाटणार वगैरे नाही. बघा अगदी हलक्या हाताने असं छान मी हे दाबून दाबून घेतलं आहे आणि मस्त असा बघा आपण हा उंडा तयार करून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही. आता हे साईडला ठेवून देऊया. याच पद्धतीने मी सगळे कटलेट करून घेते. एक प्रकारचे कटलेट म्हणू शकता किंवा कचोरी म्हटलं तरी चालेल. या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आता हे तुम्ही असंच खाल्लं तरीसुद्धा चालणार आहे, पण त्यापेक्षा थोडंसं तव्यामध्ये तेल घालून अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान गोल्डन रंग येईपर्यंत जर भाजून घेतलं ना तर ते खायला अजून जास्त छान लागतं. बघा इथे मी थोडंसं तेल घातलं आहे तव्यामध्ये. तेलसुद्धा खूप कमी लागतं ह्या रेसिपीला. तळून वगैरे घेऊ नका, रवा आहे तेल पिणार, त्यामुळे तळून घेऊ नका. फक्त अशा पद्धतीने जशी आपण फिश फ्राय करतो ना अगदी त्या पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचे. मी बघा चेक करत होते खालच्या साईडने झाले का. गॅस मीडियम ठेवायचा. एक साईड व्हायला 3 मिनटं तरी लागतात. मीडियम फ्लेमवरती एक साईड होऊन द्यायची. यातलं आपल्याला काहीही शिजवायचं नाही आहे, हे ऑलरेडी शिजलेलं आहे. फक्त वरतून एक गोल्डन रंग येईपर्यंत हे छान दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं, म्हणजे खायला थोडं खरपूस छान लागतं. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्हीही साईडनी छान असं हे भाजून घेणार आहे. आपल्या चॅनलवरती रेसिपी भरपूर अपलोड केलेल्या आहेत मी, नाश्त्याच्यासुद्धा आहेत, टिफिनच्या आहेत किंवा प्रवासामध्ये प्रवास करताना कितीतरी पटीने वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही करू शकता. अशा भरपूर थालीपीठांच्या वगैरे सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील, नवीन असाल तर नक्कीच एकदा माझं चॅनल चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. त्याचबरोबर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.
बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी हे छान असं भाजून घेते. पाहू शकता तुम्ही खालच्या साईडनी किती छान रंग आला आहे. अगदी असा सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे. खूप जास्त फ्राय करू नका, नाहीतर मग रवा आहे कडक होऊन जाईल. तर बघा, आणि पलटायला जास्त काही त्रास नाही किंवा तुटतसुद्धा नाही. बघा, कुठेही असं फाटलेला वगैरे नाही आहे. अगदी परफेक्ट अशी ही कचोरी आपली तयार होते. आणि मेन म्हणजे रव्यापासून आहे, यात वाटाणासुद्धा आहे. वाटाण्याऐवजी तुम्ही यामध्ये अजून वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता ज्या तुम्हाला आवडतील त्या. तर नक्कीच या पद्धतीने एकदा हा नाश्ता करून पहा. बघा, हे सगळं एकदम छान असं भाजलं गेलं आहे. दोन्ही साईडनी खरपूस होऊन दिलं आहे आपण. आता एक एक करून आपण ही कचोरी काढून घेऊया. ही कचोरी खायची कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा रंग आला आहे ना. आता अशी एक एक कचोरी मी काढून घेते. गॅस बंद केलेला आहे. तेल पण बघा नंतर घालायची गरज पडलेली नाही आहे. अगदी सुरुवातीला जे आपण तेल घातलं पळीभर ना, त्या एका पळीमध्ये हा संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे आपला. अगदी कमीत कमी तेलामधला हा पौष्टिक नाश्ता कसलीही पूर्वतयारी न करता तुम्ही करू शकता. तर आज संडे आहे, नक्कीच हा नाश्ता करून पहा. हेल्दीसुद्धा आहे, परत पोटभरीचासुद्धा आहे. एक कचोरी खाल्ली तर आरामात मोठ्या माणसांचंसुद्धा पोट भरणार. बघा आतमधून किती छान झालं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मुलांना असं वाटतं की ही एक प्रकारची इडलीच आहे म्हणून, कारण की माझा मुलगा जेव्हा पण मी ही रेसिपी करते त्यावेळेस तो म्हणतो की मम्मा इडली केली आहे का, माझी फेवरेट असं. तर असो, आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता प्लीज एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.